संकल्पातही राम असावा, ध्यानी मनी राम दिसावा, मिथ्या माया मोह पसारा, दास तुझा हा न फसावा. फसविणारे भेटतील सारे, फसविणारे हे भेटतील सारे, मिथ्या वैभवास भुलविणारे, विवेक सदैव जागा असावा, दास तुझा हा न फसावा. मोहमाया मिथ्या सारी, मोहमाया ही मिथ्या सारी, जन्मोजन्मीची हीच असे वैरी, जन्मोजन्मीची हीच असे वैरी, रामनामाचा ध्यास असावा, दास तुझा हा न फसावा, दास तुझा हा न फसावा. नववर्षाचे संकल्प सारे, नववर्षाचे हे संकल्प सारे, अहो एक दिसाचे वाहती वारे. नववर्षाचे संकल्प सारे, एक दिसाचे वाहती वारे, गुरुचरणाचा ध्यास असावा, दास तुझा हा न फसावा. नसा नसामध्ये रामची वसतो, नसा नसामध्ये रामची वसतो, तो कुठे येतो ना जातो, तो कुठेही येतो ना जातो. रामावरती विश्वास असावा, फक्त रामावरती विश्वास असावा, दास तुझा हा न फसावा. जीवनासे हीच अयोध्या, जीवनासे हीच अयोध्या, शरयू वाहते जीवनगंगा, शरयू वाहते जीवनगंगा. रामकृपेचा फक्त ध्यास असावा, रामकृपेचा फक्त ध्यास असावा, दास तुझा हा न फसावा, दास तुझा हा न फसावा. संकल्प करत असताना त्या संकल्पामध्ये राम असला पाहिजे. आता राम याचा अर्थ आपण अनेक वेळेला बघितलं की राम म्हणजे त्रिवार सत्य, आणि ही त्रिवार सत्याची जो कास धरतो, त्रिवार सत्याचा जो आश्रय घेतो, त्रिवार सत्याचा जो आधार घेतो, तो खरा दास असतो. आम्ही स्वतःला दास म्हणून घेणारे, रामदासी म्हणून आम्ही स्वतःला म्हणून घेतो, तर आमचं स्वतःचं हे कर्तव्य राहतं की आमच्या मनामनामध्ये, नसानसामध्ये, आमच्या रंध्रारंध्रामध्ये, आमच्या रोमरोमामध्ये राम किती भिनलेला असावा. राम हा सदैव भिनलेला असावा. राम कुठे येत नाही, राम कुठे जात नाही, पण या मोहमायेच्या मिथ्या पसाऱ्यामध्ये आम्हाला तो दिसतच नाही, आणि तो दिसत नाही म्हणून तो नाहीच अशी आमची धारणा, त्याला कोण काय करणार? या धारणेला बाजूला करायचं आहे.
रामनामाचा संकल्प करत असताना, अहो संकल्प करणं हे आमच्या हातात आहे, पण संकल्पाची पूर्ती आणि संकल्पाची इच्छापूर्ती किंवा संकल्पाचं जे देणं आहे ते शेवटी त्या रामाच्या हातात आहे. खरं तर नेहमी आपण लक्षात ठेवा की संकल्प करणं म्हणजे आम्ही त्याला एक अशी ऑर्डर देण्याचा प्रकार आहे. आम्ही त्याला सांगायचं आहे आम्हाला हे हवं आहे, जसं त्याला माहितीच नाही आहे की आम्हाला काय हवं आहे ते. पण 9 वर्ष झालं, काय संकल्प केले, किती ठरवलं होतं, उद्यापासून अगदी हे करायचं म्हणजे करायचंच. अहो तो संकल्प दुसऱ्या दिवशी सुद्धा टिकत नाही, टिकला नाही. मग हा संकल्प असत नाही, ही कुठेतरी आमच्या मनाची एक असा मनाचा खेळ असतो. आम्हाला असं वाटतं त्या दिवशी आम्ही फक्त त्या दिवशी काहीतरी करण्याच्या आणि काहीतरी संकल्पाच्या मूडमध्ये असतो किंवा संकल्प करण्याची इच्छा त्या दिवशी आम्हाला निर्माण होते. म्हणून हा जो काव्याचा आज एक छोटासा मी प्रयत्न केला, हे काव्यसुद्धा त्यांनी सुचवलं, रामरायांच्या कृपेनंच हे सुचलं. आणि त्याच्यामध्ये मला असं सांगावं असं वाटलं की संकल्पात राम असला पाहिजे, ध्यानी मनी तो वसलेला असला पाहिजे. ध्यानामध्ये मनामध्ये जर राम वसलेला असेल तर वनामध्ये जायची काय आवश्यकता असते? वन हे मनामध्ये निर्माण करता आलं पाहिजे, एकांत मनामध्ये निर्माण करता आलं पाहिजे. देहाला विश्रांती मिळाली म्हणजे ती खरी विश्रांती नव्हे, मनाची विश्रांती फार महत्वाची आहे, मनाचा त्याग फार महत्वाचा आहे. म्हणून इथे असं म्हटलं की मिथ्या मायेचा मोह पसारा आणि तुझा दास कधीही न फसावा, ही आम्हाला रामाला प्रार्थना करायची. फसविणारे भेटतील सारे, सगळे फसवणारे भेटतात. मिथ्या वैभव भूल भुलैयाला आम्ही बळी पडतो, पण त्याच्यासाठीच माझे समर्थ सांगतात की याच्यासाठीच फक्त तुम्ही एक करा, विवेक सदैव जागा असावा आणि दास तुझा न फसावा. मोहमाया मिथ्या सारी आम्हाला कळतंय, आमच्या लक्षात येत आहे, आम्ही रोज अनुभव घेतोय, आम्हाला रोज त्याची जाणीव होतीये, पण हीच आमच्या जन्माची वैरी आहे हे आमच्या लक्षात येत नाही. याच्यातच आम्ही फसतो आहोत. आणि याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर या काव्यामध्ये मला सांगावंसं वाटलं की याच्यातून फक्त आणि फक्त जर बाहेर पडायचं असेल तर फक्त आणि फक्त रामाच्या नामाचाच ध्यास असावा. नववर्षाचे संकल्प सारे केले आम्ही, पण ते एक दिवसाचे वाहती वारे त्या वाऱ्यासारखे वाहून गेले.
पण याचा अर्थ काय झाला की ते संकल्पाचे वारे का वाहत गेले, तर त्याला आमचं अधिष्ठान नव्हतं. रामाचं अधिष्ठान कमी पडलं. रामाचा आमचा संकल्प, आम्ही रामाच्या नावानं संकल्प करतो, रामासाठी संकल्प करतो, रामकृपेसाठी संकल्प करतो, पण मी संकल्प केला ही भावनामध्ये आड आली की संकल्प विरून जातो. म्हणून एक दिसाचे वाहती वारे, आणि त्याच्यासाठी म्हणून गुरुचरणाचा ध्यास असावा, सदैव अखंड गुरुचरणाचा ध्यास असला पाहिजे. ध्यास अनेक असतात, मनाला भकास करणारे ध्यास कितीतरी आहेत, त्याची गणतीच नाहीये, त्याला गणनाच नाहीये, त्याचा हिशोबही नाही आमच्या मनामध्ये आम्ही किती ध्यास करतो त्याचा. पण एकच प्रार्थना करायची रामाला आणि समर्थांना की दास तुझा कधीही न फसावा. न फसू देणारा तो एकच आहे फक्त. आणि म्हणून नसा नसामध्ये रामची वसतो असं मी म्हटलंय की नसा नसामध्ये रामची वसतो, तो कुठेही येतो ना जातो, तो कुठे जात नाही, येत नाही. आमची कल्पना आहे आणि ही कल्पना जर आम्हाला दृढ करायची असेल, शाश्वत स्वरूपाची आम्हाला अंतःकरणाशी बांधून ठेवायची असेल, तर रामावरती विश्वास असावा. फक्त रामावरती विश्वास असावा. माझा माझ्याचवरती विश्वास नाही आहे, आमचा आमच्याचवरती विश्वास नाही, आम्ही दुसऱ्यावरती काय विश्वास ठेवणार? म्हणून रामावरती विश्वास असावा, दास तुझा न फसावा. जीवन हीच अयोध्या आहे. अहो, या जीवनाला जर आम्ही ठरवलं तर आमच्या जीवनाला कुणीही जिंकू शकत नाही. या जीवनाला जिंकणारे आम्हीच आहोत, आम्हीच असतो. म्हणून जीवन असेही अयोध्या आणि सदैव शरयू वाहते, जीवन गंगेसारखी ती सदैव वाहते, आनंद देते. शरयूला बघितलं की मन भरून येतं, आनंद होतो, अशी जीवन गंगा आहे ही. जीवन असे हीच अयोध्या, शरयू वाहते जीवन गंगा. आणि रामकृपेचा ध्यास असावा, शेवटच्या क्षणापर्यंत ध्यास असावा आणि दास तुझा न फसावा. अयोध्येमध्ये सुंदर अशा प्रकारचं 22 जानेवारीचं ते स्वप्न साकार होण्याच्या उर्मीमध्ये हे काव्य रामरायांनी करून घेतलं, समर्थांनी करून घेतलं. या काव्यातून भावभावना आहेत व्यक्त केल्या आहेत फक्त. हे मी कवी नाही आहे, कुणी कुणी असा कुणी ज्ञाता नाही आहे, त्याच्यातलं कोणी ज्ञानी नाही आहे, त्याच्यातला कोणी फार मोठा कोणी काव्य सम्राट नाही आहे. फक्त आणि फक्त रामचरणाशी आणि रामचरणाशी ही काव्य सुमनांजली अर्पण करतो. आणि संकल्प करत असताना, ध्यास घेत असताना तो रामाचा करा आणि संकल्प असे त्याला स्मरून करा की जो संकल्प आहे ना त्याला पूर्ती करण्याची त्याच्यावरती सोपवा, त्यांच्यावरती सोपवा संकल्प पूर्ती.
आणि तो जेव्हा संकल्पपूर्ती करेल तेव्हा राम कृपेचा आधार काय असतो, आश्रय काय असतो, कृपा काय असते, आनंद काय असतो, तो आम्हाला त्याच वेळी कळेल. हीच रामचरणी प्रार्थना आहे.